नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पांविषयी बोलणार आहोत. गणपती बाप्पा जर स्वप्नात आले तर त्याचा अर्थ काय असतो, त्याचे शुभ संकेत असतात की अशुभ संकेत असतात, ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग बघूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. गणपती बाप्पांचे नुसते नाव घेतले तरीसुद्धा आपल्याला किती प्रसन्न वाटत असतं. तर गणपती बाप्पा जर स्वप्नात दिसले तर विचार करा त्याचे किती शुभ संकेत असू शकतात. स्वप्नशास्त्रानुसार श्री गणेशाचे स्वप्नात दर्शन होणे खूप शुभ मानले जाते. स्वप्नात गणपती पाहणे म्हणजे तुमचे सर्व संकट संपणार आहेत. बहुतेक लोक रात्री झोपताना त्यांना स्वप्न पडत असतात. काही स्वप्ने चांगली असतात तर काही वाईट असतात. स्वप्नशास्त्रानुसार प्रत्येक स्वप्नात शुभ किंवा अशुभ असल्याचे संकेत मिळत असतात. श्री गणेशाचे स्वप्नात दर्शन होणे म्हणजे खूपच आपल्याला शुभ मानले जाते ते. भगवान गणेश ही सुख समृद्धी आणि बुद्धीची देवता आहे. स्वप्नशास्त्रानुसार श्री गणेशाचे स्वप्नात दर्शन होणे म्हणजे गणेशाचा आशीर्वाद तुमच्यावर त्याचा वर्षाव होत आहे असंच समजले पाहिजे. स्वप्नात गणेशाचे दर्शन म्हणजे तुम्हाला लवकरच चांगली बातमी मिळेल. गणपतीच्या आशीर्वादाने तुमच्या प्रगतीचा मार्ग खुलेल. तुमच्या घरी सुख समृद्धी नांदेल. स्वप्न किती शुभ आहे आणि किती फलदायी आहे हे तुम्ही कोणत्या वेळी पाहिले यावर अवलंबून असते. दुपारी झोपून स्वप्न पाहण्यात काहीच उपयोग नाही, कारण त्याचा काही अर्थच निघत नाही. ते शुभ किंवा अशुभ मानले जात नाही. जे आपण विचार करत असतो त्याच वस्तूंवर ते दुपारचे स्वप्न येत असते. रात्री 12 ते 3च्या दरम्यान स्वप्न पाहणे हे खूप शुभ मानले आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये गणेशांचे स्वप्न दिसल्यास ते खूप शुभ मानले जाते. स्वप्नाचे फळ लवकरच मिळत असते. स्वप्नात गणपती पाहणे म्हणजे तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होत असतात. शास्त्रानुसार जर तुम्ही कोणत्याही प्रकारचे स्वप्न तुम्ही कोणाला सांगितले तर त्याचे फळ निष्फळ होत असते. त्यांचे चांगले परिणाम आपल्याला मिळत नाही. म्हणून आपल्याला जर एखादे चांगले स्वप्न पडले, आपल्या स्वप्नामध्ये गणपती किंवा इतर देवता आले तर ती वस्तू आपण कोणालाही सांगायची नाही, कारण त्याचे पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. गणपतींची अथवा इतर कोणत्याही देवांची खंडित मूर्ती जर तुम्हाला स्वप्नात दिसत असेल तर मात्र ते थोडंसं काळजी करण्यासारखं असतं. त्याचे संकेत आपल्याला अशुभ मिळत असतात. म्हणजे पुढे येणाऱ्या आपल्या भविष्यात, आपल्या जीवनात किंवा कामात काहीतरी अडथळे येणार आहेत हे त्याचे संकेत आहेत. म्हणून तुम्ही या वस्तूपासून आधीच सावधान राहिले पाहिजे.
वारंवार जर गणपती बाप्पा तुमच्या स्वप्नात येत असेल तर ते आपल्याला काही गोष्टींची आठवण करून देत आहेत किंवा काहीतरी आपल्याला संकेत करत आहेत की तुम्ही मागच्या जन्मात बघा, आपल्याला मागचा जन्म आठवत नाही, आपण त्या जन्मामध्ये कोण होतो, आपण काय कामं केली आहेत, काय कार्य आपण केली आहेत ते आपल्या लक्षात राहत नाही. मात्र ज्या देवतांच्या आपण मागच्या जन्मामध्ये ज्यांची उपासना केलेली असते असे देव भगवान ते आपल्या स्वप्नात येऊन ते आपल्याला संकेत करत असतात, संकेत देत असतात की तुम्ही तुमच्यापासून ही भक्ती करणे सुटले आहे. असे जर आपल्याला वारंवार गणपती बाप्पा स्वप्नात दिसत असतील तर आपण ते त्यांची पूजा करायला सुरुवात करायला पाहिजे. गणपती बाप्पांचे मंत्र म्हणायला सुरुवात करायला पाहिजे, त्यांच्या मंदिरात जायला पाहिजे, जेणेकरून जी आपली मागच्या जन्मी अर्धवट राहिलेली जी पूजा आहे ती ह्या जन्मात आपल्यापासून संपूर्ण होणार आहे. तर मग बघा, कोणतीही वस्तू तुम्हाला जरी खंडित मूर्ती दिसली असेल तरी घाबरायचे काही कारण नाही. गणपती बाप्पांचा मंत्र आहे तो तुम्ही बोलायचा आहे. गणपती बाप्पांची तुम्हाला पूजा करायला सुरुवात करायची आहे. गणपतींच्या बघा चतुर्थी येत असते, चतुर्थीच्या वेळेस तुम्ही गणपती बाप्पांना मोदक चढवू शकतात, मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतात. आपल्या यथाशक्तीने आणि आपल्या इच्छेने आपण त्यांची पूजा करायची आहे तर आपल्यावर येणारी काही संकटे टळू शकतात. मात्र गणपती बाप्पा स्वप्नात दिसणे हे अतिशय शुभच मानले जाते. त्यामुळे मनात कुठलाही वाईट विचार न ठेवता आपण सकारात्मक विचारच करायचा असतो. नमस्कार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.